श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये शिव्या दिल्यानं त्याचा काय परिणाम होतो, समोरच्याला याचा काय परिणाम भोगावे लागतात आणि तुम्ही ही सवय कशी बदलू शकता ह्यावर सविस्तर माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर शिव्या दिल्याने अनेक सामाजिक, मानसिक आणि भावनिक परिणाम होऊ शकतात. शिव्या दिल्याने मानसिक परिणाम परिणाम राग व तणाव वाढतो. शिव्या देणाऱ्याचाही राग अधिक वाढतो आणि तो शांत न होता अधिक चिडचिडा होतो. दुसऱ्याच्या भावना दुखावतात. शिवी ऐकणाऱ्याच्या मनात वेदना, राग, अपमान किंवा तिरस्कार निर्माण होतो. नात्यांमध्ये दुरावा, जवळच्या व्यक्तीमध्ये मतभेद व तणाव निर्माण होतात. सामाजिक परिणाम म्हणजे सामाजिक प्रतिष्ठा कमी होते. सार्वजनिक ठिकाणी शिव्या दिल्यास इतर लोक तुमच्याबद्दल वाईट मत तयार करू शकतात. व्यावसायिक नात्यावर परिणाम होतो म्हणजे कामाच्या ठिकाणी शिवीगाळ केल्यास व्यावसायिक नात्यांमध्ये तणाव निर्माण होतो आणि नोकरीही धोक्यात येऊ शकते. तिसरा आहे कायदेशीर परिणाम म्हणजे शिवीगाळ म्हणजे मानसिक छळ. एखाद्या व्यक्तीला वारंवार शिव्या देणं हा त्याचा मानसिक त्रास मानला जाऊ शकतो आणि त्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. चौथा आहे व्यक्तिमत्वावर परिणाम म्हणजे नकारात्मक प्रतिमा. सतत शिवीगाळ करणाऱ्या व्यक्तीकडे लोक गैरसमज करून होतात की गैरसमज करून बघतात की ती व्यक्ती असभ्य व असंवेदनशील आहे. शिव्या देण्याची सवय लागली असेल तर ती मनाचा आणि भाषेचा स्वभाव बनलेली असते. पण चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही ही सवय बदलता येते. शिव्या न देता स्वतःला समजून घ्या. तुम्ही कधी आणि कोणाला शिव्या देता? राग आल्यावर देता का किंवा मजा म्हणून देता किंवा मग सवयीनेच किंवा नकळत देता का? प्रत्येक वेळी लक्ष द्या की शिवी दिली की नाही. ही सवय बदलण्यासाठी एक छोटीशी डायरी तयार करा, जिथे तुम्ही दिवसभरात किती शिव्या दिल्या याची नोंद करा. दिवसागणिक या कमी करण्याचा प्रयत्न करा. पर्यायी शब्द वापरण्याचा शक्यतो सराव करा. राग आला की लगेच नुकसान न करणारे पण राग व्यक्त करणारे शब्द वापरा. शिव्यांपेक्षा हुशारीने राग व्यक्त करा, अधिक ते अधिक प्रभावी ठरतं. रागावर नियंत्रण ठेवा म्हणजे शिव्या देणं हे बहुतेक वेळा राग व्यक्त करण्याचं साधन असतं. राग आल्यावर लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी पाच म्हणजे पाचपर्यंत तुम्ही अंक मोजा. खोल श्वास घ्या. शक्य असल्यास थोडा वेळ शांत बसा. आपल्या आजूबाजूचं वातावरण बदला. जर आपल्या आजूबाजूला लोक सतत शिव्या देत असतील तर ती सवय आपल्यालाही लागते. शक्य असल्यास अशा लोकांपासून थोडं अंतर ठेवा किंवा त्यांच्यासमोर तरी शिव्या टाळा.
आपल्या बोलण्याची सवय बदलण्यासाठी सराव करा. तुमचं बोलणं गमतीशीर बनवण्याचा दुसरा मार्ग शोधा. शिव्या न वापरता स्वतःला अशी चॅलेंज द्या, मी आज एकही शिवी न देता दिवस काढणार आहे. नंतर मदत घ्या. जर सवय खोलवर गेली असेल तर आणि तुम्हाला स्वतःलाच त्रास होतोय, म्हणजे शिव्या देण्याचा, रोज तुम्ही शिव्या देताय तर ह्याचा तुम्हाला स्वतःलाच त्रास होतोय, तर मानसिक आरोग्य तज्ज्ञांशी बोलणं फायद्याचं ठरू शकतं. शिव्या सोडणं म्हणजे फक्त चांगलं वागणं नाही, तर तुमचं व्यक्तिमत्व अधिक परिपक्व बनवण्याचं लक्षण आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. माझ्या चॅनेलवरती आज तुम्ही प्रथम नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका आणि नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.